नमस्कार, मी doctor शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये म्हणजे या 2024च्या प्रवेश प्रक्रियेमध्ये मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांचं स्वप्न आहे की त्यांनी MBBSला प्रवेश घ्यावा, ज्यांच्याकडे चांगला स्कोअर पण आहे, परंतु या वर्षीची एकूणच मार्कांची ओव्हरऑल परिस्थिती पाहता अनेक विद्यार्थ्यांना चांगले गुण असूनही ते अतिशय प्रचंड तणावात आहेत. त्या अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी व त्यांच्या पालकांसाठी अतिशय आनंदाचा विषय मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी शेअर करतोय. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Institute YouTube channel बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा जो विषय आहे तो आहे की महाराष्ट्रामध्ये नव्यानं सुरू होणारं गव्हर्नमेंट medical college, ज्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपण म्हणूया, जे की जालना या ठिकाणी नव्यानं या वर्षीचं medical college सुरू होते. त्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीनं 25 जून रोजी ऑफिशियली त्याचा GR जो आहे तो काढलेला आहे आणि नेमका तो GR काय आहे, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा उल्लेख आहे, अशा सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत आणि संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी देणार आहोत. तर आपण बघू शकता, हे ऑफिशियल पोर्टलवरून डाउनलोड केलेला शासन GR आहे, जो की आपणही शासन GR जर गुगलला सर्च केलं, महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला 25 जूनची जर तारीख आपण टाकली तर त्या ठिकाणी आपल्याला वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग शासन निर्णय क्रमांक हा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. हे टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. तर त्या ठिकाणी आपल्याला जालना या ठिकाणी जे नवनिर्मित महाविद्यालयाचे विषय आहे तो त्याचा जो संदर्भाने जो GR आहे तो पाहायला मिळेल. आता आपण पुढे जाऊया, नेमके या GR मध्ये काय आहे. शासन निर्णयाचे हे सगळे रेफरन्सेस आहेत, याची आपल्याला फार आवश्यकता नाही आहे. महत्वाचं काय आपल्याला प्रस्तावना आणि शासन GR, तर दोन्ही गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, प्रस्तावना काय म्हणते, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे 100 रुग्णांच्या 100 विद्यार्थी क्षमतेचे प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित 500 रुग्ण खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास शासनाने संदर्भ क्रमांक 2 वरील दिनांक 14/7/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी प्रदान केली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये सदरचे महाविद्यालय कार्यान्वित करण्याचा मानस आहे.
सदर महाविद्यालय इमारतीचे बांधकाम पूर्ण होण्यास बराच कालावधी लागणार आहे. त्यामुळे उक्त महाविद्यालयाकरिता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकाची पूर्तता होण्याच्या दृष्टीने वापरास तयार असलेली एक खाजगी इमारत शासकीय दराने भाडेतत्वावर घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने पुढील निर्णय घेतला आहे. म्हणजे काय की इथं रेफरन्स क्रमांक 2 आहे, जो 14/7/2023 निर्णय होता, त्याची पूर्तता करण्याच्या दृष्टीने मग हा निर्णय आहे. आणि आता पुढचं डिटेल फार महत्वाचे आहे. जालना येथे शासन निर्णय आहे हा. जालना येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये कार्यान्वित करण्यासाठी, 2024-25 आपल्यासाठी फार महत्वाचा विषय आहे, कार्यान्वित करण्यासाठी तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग यांच्या मानांकाची पूर्तता होण्याच्या दृष्टीने Messrs HMS Research and Education Foundation, Meherban Global Gurukul School यांची सर्वे क्रमांक 345 रिंग रोड ओव्हरब्रिज जालना येथील इमारत मोकळ्या जागेसह सार्वजनिक बांधकाम कार्यालयाकडून निश्चित केलेला प्रतिमाह 22,36,600 प्रमाणे एकूण 2,68,000 2,68,39,200, सॉरी किती होत आहेत 39,200, 68 लाख बरोबर, 2,68,39,200 GST कर व स्थानिक स्वराज्य संस्थांचा कर व्यतिरिक्त इतके वार्षिक भाडे अदा करण्यास मान्यता देत आहे. म्हणजे एका वर्षाच्या संदर्भानं 2,68,00,000 भाडं भरून ही बिल्डिंग भाड्याने घेण्याचा निर्णय झालेला आहे. सदर भाडे करार इमारत महाविद्यालयास उपलब्ध करून देण्याच्या दिनांकापासून अंमलात येईल व त्याची मुदत 1 वर्ष कालावधी व त्यानंतर महाविद्यालयाच्या आवश्यकतेप्रमाणे जोपर्यंत शासकीय इमारत उपलब्ध होत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्याने मुदतवाढ शासन मान्यतेने करण्यात येईल. म्हणजे काय, तर ही इमारत भाड्याने घेतली जाईल 1 वर्षाच्या कालावधीसाठी आणि गरजेनुसार तो करार जो तो रिन्यू करून जे येतं ते जोपर्यंत शासनाच्या वतीने बिल्डिंग उपलब्ध होत नाही, शासकीय बिल्डिंग उपलब्ध होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे कॉलेज हे भाडे देऊन रन केलं जाईल. त्यानंतर काय म्हणताय, शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक हे जाऊ द्या, दिनांक 14/7/2015 अन्वये तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग 1 उपविभाग 1 अनुक्रमांक 10 अनुसार प्रशासकीय विभागास असलेल्या अधिकारान्वये हा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. याबाबत शासन सामंजस्य करार अधिष्ठाता यांनी शासन संस्था स्तरावर करावा. यावर होणारा खर्च शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थेच्या लेखा शीर्षकाअंतर्गत भाडेपट्टी व कर या उद्दिष्टांतर्गत सन 2024-25 या वित्तीय वर्षात उपलब्ध अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करून काढण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर एक खूपच आनंदाचा विषय आहे. आता हे पहिल्या वर्षासाठी जे तर बिल्डिंग भाड्यानं घेण्यासाठी त्याचं भाडं किती असेल या सगळ्या गोष्टी या GR मध्ये नमूद आहेत. परंतु थोडक्यात काय तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय हा आहे की या वर्षीपासनं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं जालना येथे होणारं जे हॉस्पिटल आहे आणि medical college आहे ते आपल्याला या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने उपलब्ध असेल. यामुळं साधारण 85 जागा या महाराष्ट्रातील विविध कॅटेगरीच्या मुलांना उपलब्ध होतील आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा एक अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा विषय आहे हे आपल्याला या ठिकाणी नक्की सांगतो. एक महत्त्वाची अपडेट आपल्याला दिली. अशाच महत्त्वाच्या सूचनांसाठी, अपडेटसाठी Aspire Educare Instituteचं YouTube channel subscribe करा. या ठिकाणी मी थांबतो. नव्यानं अशी काही न्यूज असेल ती तात्काळ आपल्यापर्यंत घेऊन आमच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.